घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये मंडणगड तालुक्यातील पालघर सागवेकर कुटुंब यांनी तालुकास्तरीय, राज्यस्तरीय अशा विविध क्षेत्रामध्ये आपले पुरस्कार पटकावलेले आहेत. दरवर्षी ते अतिशय सुंदर प्रकारचे देखावे करत असतात. यावर्षी त्याने संत गोरा कुंभार यांच्यावरती एक देखावा सादर केलेला आहे. आपण त्यांच्या कुटुंबाबरोबर आहोत. आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आणि ते करण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागली हे आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी रुणाली रवींद्र सागवेकर आणि यावर्षी आम्ही संत गोरा कुंभार हे चलचित्र स्वीकारलं आहे आणि आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन चलचित्र बनवतो, चलचित्र स्वीकारतो, म्हणजे जेणेकरून आम्ही जो दिलेला संदेश लोकांपर्यंत पोहोचेल आणि बाकी सगळेसुद्धा आमच्या बाप्पाच्या दर्शनाला येतील. अनेक वर्ष आम्हाला वेगवेगळे पारितोषिक देखील मिळवलेत. जसं गेल्या वर्षीच आम्हाला राज्यस्तरीय द्वितीय पारितोषिक मिळालेलं. परत सलग आम्हाला 2001, 2, 3ला तृतीय, द्वितीय आणि प्रथम पारितोषिक मिळालेलं. आणि हे आम्ही चलचित्र टाकाऊ ते टिकाऊ वस्तूपासून बनवलं आहे. आणि हे विषय घेण्याच्या मागे कारण म्हणजे इतरांना म्हणजे सगळ्यांना देवाच्या भक्तीबद्दल सगळ्यांना समजावं. जसं चलचित्रामध्ये दाखवलं आहे की संत गोरा कुंभार हे विठ्ठलाचे इतके मोठे भक्त होते की त्यांच्या भक्तीमध्ये ते इतके मग्न झाले की त्यांना स्वतःचं बाळसुद्धा दिसलं नाही. आणि नंतर त्यांना समजलं त्यांची पत्नी आल्यानंतर की त्यांचं बाळ त्यांच्याच पायाखाली येऊन येऊन ते मेलं करून. नंतर शेवटी त्यांच्या भक्तीमध्ये इतकी शक्ती होती की विठ्ठल देव तिथे प्रकट झाले आणि त्यांनी त्यांचं बाळ परत दिलं, त्यांना परत जीवनदान दिलं. ते सगळ्यांना सांगायचं आहे की बाकीच्या गोष्टीसुद्धा आहेत, सगळ्यांना टेक्नॉलॉजी वगैरे ॲक्सेप्ट करायची असते, पण आपल्या कल्चर जे असेल ते सुद्धा ॲक्सेप्ट करून ते जपलं पाहिजे, आपलं रिजन जपलं पाहिजे आणि देवाची भक्ती देखील केली पाहिजे. हेच आमचं ह्या चलचित्र उभारण्याचा उद्देश होता.
टाकाऊपासून टिकाऊ असं या चलचित्रामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. आणि संत गोरा कुंभार यांनी आपल्या भक्तीमध्ये लीन होऊन आपल्या पोटच्या मुलाला त्याच्यामध्ये मातीमध्ये तुडवलेलं आहे आणि तेच एक चलचित्र या घरगुती गणेशोत्सव देखावामध्ये त्यांनी दाखवून दिलेले आहे. सागवेकर कुटुंब हे दरवर्षी अतिशय सुंदर प्रकारे डेकोरेशन आणि सजावट करत असते. त्यामुळे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील गणेश भक्त आहेत हे मोठ्या प्रमाणात इथे देखावा बघण्यासाठी गर्दी करत असतात. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालघर.